शुभ रविवार, जय मल्हार. तर चला आज आपण भरारी घेणार आहोत ठक्कर बाबा कुर्ला, जिथे छोटं खंडोबाचं मंदिर आहे, ज्याला बोललं जातं छोटी जेजुरी. आणि हा आजचा आपण पंचांग पण बघणार आहोत. आणि नक्कीच आज तुम्ही पंचांग बघितलंच असेल. आणि हा राहुल काळामध्ये कधी देवाची पूजा करू नका, कारण की देवाची केलेली पूजा सफल होत नाही. तर मी आज रविवार असल्या कारणाने माझ्या घरच्या देवांची पूजा मी केलेली आहे आणि पाहू शकते आपली पूजा वगैरे झालेली आहे. खरंच तुम्ही राहू कालात पूजा करू नका, कारण त्याचा काहीच उपयोग होत नाही. तर नक्कीच तुम्ही माझा रोज मी पंचांग सांगणार आहे. माझ्या सकाळी मी जास्तीत जास्त सकाळी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, पोस्टद्वारे किंवा शॉर्ट व्हिडिओद्वारे किंवा मोठे व्हिडिओद्वारे पण टाकणार आहे पंचांग. तर पंचांग नक्कीच बघा, त्याच्यामध्ये राहू काल वगैरे तुम्हाला काळ कधी आहे ते दिसेलच. तर चला मग आपण आता खंडोबाच्या मंदिरात आलेलो आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे, ठक्कर बाबा कुर्ला या ठिकाणी खंडोबाचं मंदिर आहे. त्या खंडोबाच्या मंदिराला एक छोटी जेजुरी असं बोललं जातं. जर समजा आपल्याला जेजुरीला जायला वेळ आपल्याकडं नसेल किंवा कामात असेल किंवा जाणं होत नाही, तर नक्कीच तुम्ही ठक्करबाबा कुर्ला या ठिकाणी असलेलं प्रसिद्ध खंडोबाचं मंदिर आहे, तिकडे येऊन नक्की तुम्ही दर्शन घ्या. तुम्हाला जसं तुम्ही जेजुरीला जाण्याचं तुम्हाला जे दर्शन भेटतं ते तिथंच इथेच तुम्हाला तसंच दर्शन तुम्हाला इकडेच भेटणार आहे. तर आज कसं चंपा त्या दिवशी आम्ही गेलेलो त्या मंदिरामध्ये, तेव्हा चंपाषष्ठी असल्या कारणाने तिकडे पालखी वगैरे पालखीचा बी प्रोग्राम असतो, पालखी वगैरे निघालेली. आणि इकडे संध्याकाळी भंडार असतो, जे भोजनाचा भंडार असतो जेवणाचा. आणि इकडे परड्या वगैरे घेऊन लेडीज बसलेले असतात, त्यांच्या पाया पडून त्यांना काय आपल्याला देता येईल तेवढं द्यायचं. तर आणि कसं खूप हळद वगैरे जास्त म्हणजे खूपच भंडारा खूपच हळद वगैरे पडलं त्या कारणामुळे आपल्याला देव जास्त आतले क्लिअर दिसले नाही, तरी आम्ही थोडं थोडं टिपण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला मग येळकोट येळकोट जय मल्हार. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि आपल्याला हाईपचं पण बटन दिलेलं आहे, ते पण नक्कीच तुम्ही दाबा. तर चला बाय बाय.